नमस्कार, तुम्ही बघू शकता आम्ही इथं रूम घेऊन थांबलेलो आहोत. आता जायचं bhandardara बाकीचे स्पॉट बघायला. तर रूम मिळून घेतला, तिथं ब्रश वगैरे करतो. आता जाऊया पुढं. Bye bye.
पाणी घेऊन.
तब्बल एक तास आवरल्यानंतर आमच्या आम्ही तर रेडी झालेलेच आहे, अजूनही रेडी झालेलं नाही, तेलच लावतात केसांना. तर आम्ही चाललोय आता नेक्स्ट स्पॉट बघण्यासाठी. तर आम्ही जातो आता, बाय बाय. चहा वगैरे घेऊन आता पुढच्या स्पॉटसाठी निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता चहा गाडी काढताय. मग आम्ही आता जातोय. Bye bye. आपण आपण ह्या सगळ्या स्पॉटला जाणार आहोत. तर आता निघालोय. ही बघू शकता तुम्ही ती कमान. हे पहा, आपण निघालेलो आहोत.
कडा सांधण vally आणि कोटेश्वर मंदिर.
हा.
दुसरं काय आहे आता? काय धबधबे चालू नाही.
धबधबे वगैरे सगळे तिथं.
एवढं लवकर काय चालू होणार आहे?
पण जायला पंचावन्न किलोमीटर आहे म्हणल्यावर थोडंफार असेल ना काही आतमध्ये दुकान वगैरे असेल ना, नाश्ता पाणी आहे ना?
भरपूर आहे.
तुम्ही हा मॅप बघू शकता. तर ह्या मॅपवर आपण हे सगळे गाव फिरणार आहोत. छोटे छोटे स्पॉट आहेत ते सगळे फिरणार आहोत. आणि आता हे काय बोलतात त्याला, कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य. हे पहा पुढे कसं दिसते ते. आमच्या हो गेले तिकिटासाठी, तिकीट काढतायत आणि मग आपण जातो. चला बाय. ज्या स्थायिक आहेत त्यांना विचारलेलं की पावसाचं वातावरण कसं आहे इथं, तर त्या म्हणतात पाऊस म्हणजे पाहायचं असेल तर आमच्या इथं येऊनच जावा कधीतरी, नाही का. तर खूप पाऊस असतो. आत्ताशी कुठेतरी पावसाने उघड घेतलेली म्हणे. इथे खूप पाऊस आहे. आणि मला विचारत होते तुम्ही कुठलं, तर मी सांगितलं अहिल्यानगर. पण तिथं तुरळक पाऊस असतो म्हणे, तुम्हाला इतका पाऊस नाही तेवढा पाऊस आम्हाला या परिसरामध्ये असतो. तर इथं पूर्ण हिरवगार आहे हा रोड आणि ही पाहते आणि त्या साईडला पुढं पाणी आहे, तुम्ही बघू शकता. असेच पर्यटक बघायला काय म्हणते आलेले आहेत ना, ते तिथं थांबलेले आहेत. आणि मीही अशीच बघायला म्हणूनच आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान वाटतंय आणि मी प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत हळूहळू पुढे चाललो आहेत आम्ही. तेव्हा भेटूया पुढं, बाय. बघू शकता डोंगर पूर्णपणे झाकून गेलेले आहे. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं बघू शकता तुम्ही.
पूर्णपणे धुक्यामध्ये डोंगर सामावून गेलेले आहेत. सुकून तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय हे. हे पहा इकडे पुढं जेवढे काय म्हणतात ना, आम्ही जे पण स्पॉट बघतोय, जिथं साधं नुसतं रस्त्याने जरी चाल चाललो होतं जर तरी सुद्धा इतकं छान वाटतंय ना की सांग शब्दातच सांगू शकत नाही मी. खूप भारी वाटतंय. तुम्ही वरती बघू शकता हे ते पहा, ते छोटंसं पण एक साईडने डब्ल्यूचा आकार झालेला आहे. ते पहा किती भारी वाटतंय. झूम करून दाखवते तुम्हाला किती छान वाटतंय ते. ते पहा ते किती भारी वाटतंय बघा. हा हा हा. निसर्ग हे आपल्याला काय म्हणतात ना, खूप छान वाटतंय. टेंट्स आहेत. हा हा हा. सगळेच आमच्यासारखा एन्जॉय करण्यासाठी झालेले दिसते.
सगळ्यांनी भारी वाटतं दाखव. वाव.
सगळ्यात सुंदर जर नॅचरल ब्युटी म्हणजे या ब्युटीपेक्षा कोणतीच ब्युटी नसू शकते. हा हा. इथे पण टेंट आहेत बघा तुम्ही. शिंका तुम्ही पाण्याने या सर्दी ते झालेली आहे का? खूपच असं पाण्यामध्ये बदल झाला असल्यामुळं आज नुसतं धुकं धुकं कसं म्हणतात ना, नुसतं धुकं दिसतंय. एक छोटंसं गाव आहे हे पण, पण हे पहा, हे जो धुकंच आहे म्हणजे पूर्णपणे असं कापसासारखं दिसतंय बघा. यामध्ये डोंगर किती उंच आहे हे सुद्धा दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता पहा हे वातावरण. हा. तर मला खूप छान वाटलं इथं आल्याच्या नंतर आणि खूप भारी वाटतंय. तर तुम्ही पण नक्की येऊन जा इथं. Bye bye. मित्रांनो, आता आपण कोकण कड्याला चाललेलो आहोत. जाऊया Kokan kada, बघू. इथलंच खूप छान वाटलं. आता बघू आपण पुढच्या स्पॉट कसा दिसतो.
आपला आपण पांजरे या गावातून चाललेलो आहोत. जाऊया आपण पांजरे नेचर कॅम्प. छोटस गाव आहे बाहेर. हे पहा तुम्हाला दिसतंय शेती. मला असं वाटतंय हा कांदा लावलेला दिसतोय.
कांदा नाही तो.
कांदाच आहे हो, भात आहे, भात भात आहे भात. हा पाणी आणतायत. हा छान वातावरण आहे. मागे पांजरे पेठ होतं, पण त्या साईडला नाही गेलो कोणी, म्हणजे पर्यटक दिसत नाही, त्यामुळे रिक्स नाही घेतली आम्ही. म्हणजे एकटेच चाललो. वातावरण सगळीकडे सौम्यासारखंच आहे. जेवढं जेवढं उंच नजर जातील तेवढं तेवढं असं बहार निरागस वाटत नाही का, छान. जाऊया आपण. इथं होता होईल तेवढं तर भाताची शेती आहे. तांदूळ आपण मला नव्हतं ठाऊक. मी म्हणजे नुसतं बघा शेता म्हण बघू शकता तुम्ही. ही तांदूळाची शेती, भाताची शेती म्हणतात नाही का. विदर्भ भागाला आलेलो आहोत आपण. ते आता नाही गेलो तर साडेतीन साडेतीन तासाचं पण नाही गेलो आम्ही. आम्ही सोबतही नाही, त्यामुळे रिस्क न घेता आम्ही पुढे निघालेलो आहोत. चौकडं मग झाडे झुडपच आहेत, तर घाबरण्याचं कारण वाटतंय. भीती वाटते, आताशी बाहेर पडलेलो आहोत आम्ही. जाऊया. छोटासा स्टॉप होता शिवनंदनीचा, पण तो शॉर्टकट होता, त्यामुळे आम्ही या लॉंग रूट निघालो. का आता मधले जे Kokan kada वगैरे या साईड बघता येतील म्हणून आम्ही सरळ घनदाट घनदाट जंगल असल्यामुळं इथं सर्वात जंगली प्राण्यांची भीती आहे. बघू शकता तुम्ही. तो येताना सर्वांनी ग्रुपनेच या. आम्ही दोघे सिंगलच आलो, आमच्या मागे कोण नाही आणि पुढे पण कोणी नाहीये, आम्ही एकटेच चाललोय.
बघू शकता.
मी बघू शकता इथं रस्त्याची कामं चालू आहेत वाटतं. बघू शकता तुम्ही, आपण आता सांदन दरीमध्ये चाललेलो आहोत. तिकडं पुढे नुसतं शिंकतात, नुसतं शिंकतात. ते पार्टी आहे त्याची. आणि सगळे पर्यटक काय आहेत की ते पण फिरण्यासाठीच जात आहेत तिकडं. तेव्हा जाऊया आपण पण हळूहळू. सो गाव यावं हे पहा ना, छोटंसं. अळूची पानं पा किती.
काय गाड्या लावतात.
तर आम्ही सांधण vally पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे सगळेजण बघण्यासाठीच आलेले आहेत, पाहू शकता. आणि ही दरी पुढे
तर आम्ही सांधण जवळ आलेलो आहे.
पुढे पुढे चाललेलो आहे. पण म्हटलं काहीतरी छोटं थोडंसं नाश्ता वगैरे करून घ्यावं, त्यासाठी आम्ही इथं नाश्ता वगैरे करतो आणि मग पुढे जातोय.
रस्त्यावर अशी दरी आहे आणि दोन नंबरची दरी नैसर्गिक रेंज नाही इथं कसं त्यामुळं चाललोय आम्ही.
जाऊया पुढे पण नाश्ता वगैरे करतो आणि मग जातो. बाय. की पाहू शकता आपण आतमध्ये चाललोय आता,
जंगल
आतमध्ये चाललोय.
पावसात आलो थोडा. चला जाऊया हळूहळू. तिकडं दाखवतो मला.
सांधण व्हॅलीमध्ये आपण आलेलो आहोत, बघू शकता.
लाजळूचं लाजळूचं झाड आहे काय?
हा रस्ता आहे आणि या छोट्याशा रस्त्यामधनं आपण चाललेलो आहोत.
नाही, लाजळूचं नाही. मला वाटलं लाजळूचं झाड आहे. लाजळूचं झाड नाही. रस्त्यावर पाण्यामुळं रस्ते एकदम झालंय, कसं झालेलं आहे.
पाहू शकता कसे झालेत हिरवेगार दगडाला सुद्धा ते काय बोलतात त्याला, शेवाळ आल्यासारखं, कारण की कंटिन्यू इथं पाऊस असल्यामुळं हे असं घनदाट जंगल.
याचं प्रमाण जास्त आहे. मॅडम
हा
पावसात तिथं पाणी असल्यामुळं असं काय आता असं. चला जाऊया हळूहळू पण.
जाऊया आता पुढे. छान वाटतंय खूप. पुन्हा असं प- पहिल्यांदा असं कुठेतरी बाहेर असं चाललोय आम्ही. तेव्हा आलोय जवळजवळ आम्ही. तिथे पुढे तुम्हाला गेले की स्पॉट दाखवते. बघू शकता हा रस्ता आपण चाललेलो आहोत आणि ही छोटी छोटी बाळ पण ह्या ट्रॅकला आलेले आहेत, फिरायला आलेले आहेत. Lemon juice.
तुम्ही बघू शकता फायनली आपण इथं आलोय. रिव्हर्स फॉल, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य सांदणदरी ह्या याला आपण निघालेलो आहोत. तुम्ही बघा चाललोय आपण. पावसाने हा रस्ता खूप म्हणजे असा हे झालेला आहे, ओला झालेला आहे, त्यामुळे पाय सटकू शकतो येताना दमाने जाणे. बघू शकता आपण झाले पर्यटक फिरून पुन्हा रिटर्न माघारी आलेले आहेत. पाण्याचा आवाज येतोय तर पाण्याच्या आवाजाने इथंच खूप छान वाटतंय ते की आपण मी मी कधी जाणार आणि कधी नाही असं मला वाटतंय. तर मी खूप मोठ्या स्पीडनी जोरात चाललेली आहे बघण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही, छोटीशी नदी आहे ही, खूप छोटी. ह्या बघू काय करतायत बघा, शेंगा, जांभूळ, वाव. हे बघू शकता छोटीशी, मग इथून छोटीशी स्टार्ट झालेली ही नदी. हे पाहू शकता तुम्ही, पाण्याचा प्रवाह खूप भारी वाटतंय, इमॅजिन करण्यासारखं आहे. वाव, भारी वाटतंय ना? मला खूप खूप छान वाटतंय. मी प्रत्येक क्षणात एन्जॉय करत पुढे चाललेली आहे. बघू शकता तुम्ही. हा हा, व्हेरी नाईस, खूप भारी वाटतंय. बघू शकता तुम्ही, हे छोटे बेबीज पण आंघोळ करतायत.
अरे बुक घालून पण दिसतंय ते.
समजा अजून खाली आहे, खाली खूप छान वाटतंय. तेव्हा मग आपण जाऊया हळूहळू पुढे. आणखी पुढे गेल्याच नंतर तुम्हाला दाखवतो. आमचे आहोत तर इकडेच आहेत, आणखी इकडेच छोटासा तो वॉटरफॉल पार्क बघताय. जाऊया आपण. हे बघू शकतो शकतात पाणी. बेबी, खूप बेबी कसं खेळतात,
योग लय गार पाणी आहे.
खूप थंड पाणी म्हणताय. व्हेरी नाईस. बघू शकता तुम्ही हे पाणी छोटंसं. हे कडे काठाने सगळीकडून पाणी चाललेलं आहे. पर्यटक फिरून मागे आलेले आहेत. भरपूर जणांची गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आम्ही आताशी जातोय, आम्ही जातोय. तर भारी वाटतंय. मी असं पुढे दाखवते तुम्हाला, वेट करा. शकता तुम्ही किती सुंदर पाणी असं येत आहे आणि ह्या पाण्याचा आनंद घेत आम्ही पुढे जातोय. थोडं सटकण्याची भीती वाटते, पण तरी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. जातो आम्ही हळूहळू पुढे. बघू शकता तुम्ही पुढे पाणी, हे पहा कसं पाणी येत आहे.
छोटा छोटासा पावसात टाकण्याची भीती वाटते, त्यामुळं बघून चालण्यातच मजा आहे. जर पडलो तर खूप अवघड होईल. त्यासाठी हे पाहिजे पाणी पहा कसं येते, यामधनं पाणी येते सगळं. ही दरीच आहे एक प्रकारची. छोट्या छोट्या बघा हे पाणी कसं वाहते. प्रत्येक आम्ही त्या साईडनं आलो, त्या मागनं आलो बघा. हळूहळू हळूहळू चाललोय आम्ही पुढे. तुम्ही पुढे पुढे बघू शकता, मुल सर्वांचा आनंद म्हणजे पुरे पूर्णपणे आनंद घेता येतं, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही तर हे भिजत चाललोय, भिजलोच म्हणावं लागेल. बघू शकता तुम्ही. वाव, पुढे एक जसं सांगितलं होतं तसं बघितलं होतं तसंच आहे. छान वाटतंय. मी जातोय हळूहळू. अजून काय आम्ही फायनल तिथे गेलेलो नाहीये पाण्यामध्ये. अरे बापरे, पाणी हे किती हे आहे, सटकतंय बरं का इथनं. म्हणे ही पाय दरी आहे आणि हे लोक पहा सगळ्या सगळे आनंद घेत आहेत. हा हा हा, खूप छान वाटतंय. मन पर्यटकांची गर्दी बघून आम्हालाही खूप आनंद झाला. मला वाटत होतं सोबत नाही की काय, पण सर्वजण सोबत आहोत. ही दरी आहे, बघू शकता तुम्ही, हे पाणीच पाणी का तू आणि हे आतमध्ये त्या दरीमध्ये जात आहे. तर बघू शकता तुम्ही, काहीतरी तुमचं हे आहे फिरण्यासाठी पूर्ण आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, इकडे पलीकडे ही खूप मोठी दरी आहे, दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता हे मुलं सगळे म्हणजे ग्रुपने आलेले होते, तर ते त्यांना आमच्या भावांना फोटोसाठी रिक्वायरमेंट करत होते, तर आमच्या फोटो घ्यायचं ते पावरती सगळे प्रत्येकाचा एन्जॉय करतायत आणि आम्ही पण त्यासोबत एन्जॉय करते आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करायला येताल मी अपेक्षा करते. आणि पुढे पूर्ण एन्जॉय मजा घेते. पर्यटकांची गर्दी, सगळे ओले चिंब झालेले आहेत. मलाही व्हावं असं वाटतंय, खूप गार आहे तर भीती वाटते, तर पाण्यात जाण्याचा प्रयत्न करते बस. तर तुम्ही पण हे आहे इथं खाली तिथे दरी आहे वाटतं, बघू शकता पुढे पुढे दरी आहे. दरी पहा आतमध्ये जात जात आहेत लोक तिथे, हे पाहू शकता तुम्ही. हा हा हा, बघू शकता तुम्ही पाणी दरी, त्या दरीमध्ये जायचं आपल्याला पुढे, आपण तिथे पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता हे पाणी तिथून वरतून येते, तिकडून यायचं का जाऊन?
होय.
तिथं पसण्यासारखं आहे, तुम्ही बघू शकता.
तिकडे.
बघा तुम्ही बघू शकता पाणी आहे, छान असं पाणी येते बघा. एन्जॉय घेतायत सर्वजण. मी बस का इथं?
पण पुढे जायचं. आणि बघू शकता तुम्ही हे किती छान वाटतंय. आणि आमच्या आहोत पाती चालले खाली. मी नाही गेले कारण की एवढं फास्ट मला जाता येणार नाही, त्यामुळे मी नाही जाते, इथंच थांबते. मी इथंच उभा राहिलेले, इथं छोटंसंच पाण्याचा आनंद घेते मी, कारण की लागलं वगैरे तर मला नाही हे होणार. नंतर एन्जॉय करून आम्ही आता सांधण नदी दरीच्या बाहेर पडत आहोत. तुम्ही बघू शकता सगळे पर्यटक मजा घेत आहेत आणि आम्ही पण खूप एन्जॉय केलाय. तुम्ही पण एन्जॉय करायसाठी इथेच या. हा जा, आम्ही तर जातोय आणि ते पाक पर्यटकांची येऊ शकता, ते येत आहेत. काही जण गेलेले आहेत, ते पाक काही येत आहेत आणि काही तिकडे फिरून झालंय आता इकडून सुगम झाली. आम्ही जातोय आता दुसऱ्या स्पॉटला आम्ही जातोय. हा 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 पाणी वाहताना दिसतंय का तुम्हाला? बघू शकता. हा, त्यामध्ये बघू शकता तुम्ही पाणी हे. आणि ह्याच पाण्यातनं वरती पुढे जातोय आम्ही. तुम्ही बघू शकता हे पाणी. काय छोटे छोटे इतके छान, त्याच्यानेच फुल पूर्णपणे हे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. छोटासा वाट एक छोटासा वॉटरफॉल तुम्हाला भेटेल पहा, तुम्हाला दाखवते मी. इकडे जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप छोटासा आहे. हे बघू शकता पावसाचे चालू झालेला आहे इथं आता. पाऊस यायलाही सुरुवात झालेली आहे. ह्या साईडला पाऊसच असतो खूप. इथे पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे वातावरण, हे दृश्य बघण्यासाठी आम्ही इतक्या वेळेस फिरतोय. ठीक आहे,
माझ्याकडेच दे.
एक मिनिट ना, तुम्ही बघू शकता. Wow, amazing. हा आहे Kokan kada. इथे पाऊस येतोय, पाऊस यायला सुरुवात झालेली आहे इथे. बघू शकता दृश्य कसं दिसतंय, हे बघू शकता तुम्ही. खूप मोठी दरी आहे. बाप रे बाप, खूप छान छान वाटतंय. हो, खूप पाऊस येतोय, बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे बघू शकता.
कोणाच्याच गाड्या नाही आल्या, आपण गाडी घेऊन आलो.
हा हा हा, हे काय म्हणावं याला, नाही का?
भारी वाटतं एकदम.
खूप छान वाटतंय, बघू शकता तुम्ही.
काय
अरे बाप रे बाप, हे पहा, पाय काय म्हणावं याला. लोकांची गर्दी बघा कोकण कडासाठी खूप झालेली आहे.
तिथे रेंज आली म्हणे.
हे पहा, रेंज आली. हो, रेंजच नव्हतं, इथे आहे रेंज, बघू शकता तुम्ही. सेफ्टीसाठी हे अँगल्स आहेत वाटते इथे बघा. तर आम्ही आता सांधण vally आणि Kokan kada पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता आता पर्यटकांची खूप शेष गर्दी जमा व्हायला लागलेली आहे. आम्ही बघून चाललेलो आहे. पुढे आल्याच्या नंतर आता आम्ही अमृतेश्वर मंदिराकडे चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता की तिकडे मंदिर आहे आणि या साईडने पाहिजे मंदिर इकडे. कुठं तिकडे साईडला बघायला चालले असतील. तो छोटासा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. आपण जाऊया दर्शनाला. ते मासे ते पा कसे वरती येत आहेत. वाव, ते पा ते वाव, ते पा सभा तिकडे चाललेलं आहे इथं. सगळे त्या साईडनं चाललेत बघा आता.
चल म्हणे पुढं.
वाव, तरी कुंड बघू शकता तुम्ही किती मोठं आहे. आम्ही अमृतेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत, बघू शकता. तरुण पण खूप छान आहे. मी जातोय आता पुढे आणि पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला या मंदिर वगैरे पुढे दाखवतोय. आम्ही आतमध्ये चाललोय मंदिराजवळ जवळ. श्री अमृतेश्वर देवस्थान, रतनवाडी, ratangad, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. बघू शकता तुम्ही हे मंदिर. आता आपण ह्या साईडनं जाऊया. यामध्ये अमृतेश्वर मंदिराचा पूर्ण नकाशा आहे बघा, बघू शकता तुम्ही. हो, पाहू शकता पूर्ण नकाशा दिलेला आहे. शिवलिंग अमृतेश्वर मंदिराजवळ आतले मंदिरा जवळील पुष्करी तीर्थ आणि मंदिरावरील कोरीव शिल्पकाम बघू शकता तुम्ही. मंदिराच्या पश्चिमेस असणारा ratangad आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही आतमध्ये मंदिराजवळ आपण त्या मंदिराजवळ आलेलो आहोत. अमृतेश्वर मंदिर पहा, पूर्णपणे परिसर पाहू शकता तुम्ही. बघू शकता हे मंदिर.
घंटा महादेव नंदी आहे ते बघू शकता तुम्ही. आणि हे काम तुम्ही पाहू शकता, हे मंदिर, हे शिवलिंग, आतमध्ये शिवलिंग आहे. हे मी होता होईल तेवढं झूम करण्याचा प्रयत्न. मंदिरा साईडचा हा भाग तुम्ही बघू शकता. हे मंदिराचं उंच बघा, हे बघू शकता तुम्ही. गाभारा बघू शकता आतमध्ये.
हा एक गाभारा मंदिराचा बघू शकता आतमध्ये. एकदम असं जुनं एकदम जुनं आहे, एक अकराशे.
मी मंदिराच्या आतमध्ये पूर्णपणे आलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या मध्ये तुम्ही बघू शकता अमृतेश्वर मंदिर पूर्णपणे. भरपूर अशा पर्यटकांची पण गर्दी आहे इथे. तर आम्ही आलो तिथे भेट द्यायला, तर तुम्ही या अशी अपेक्षा करतो. तर अमृतेश्वर मंदिर पण आमचं पाहून झालेलं आहे आणि सगळा स्पॉट फिरून झाल्याच्या नंतर आम्ही असे छान असे करवंदे घेतलेत आणि ते खात खात बाहेर पडत आहोत. बघू शकता, तर खूप छान वाटलं आणि खूप भारी वाटलं. आता कुठे जायचं?
हम्म, आपल्याला जायचं आता पुढं बाहुबली वॉटरफॉल वगैरे बघू.
एक स्पॉट आहे वॉटरफॉलचा, तेवढा बघू आणि मग परतीचा प्रवास म्हणजे घरी जाण्याचा मार्ग, मग तिकडे जा. बाय. फॉल आणि निसर्ग फॉल हे माग गेलेले आहे. आम्ही ते थोडं थोडं तर पाणी कमी असल्यामुळं नको म्हटलं, त्यामुळं आम्ही पुढच्या वॉटरफॉलकडे चाललोय, तिथे नाही थांबलो. तर कोलटेंबे फॉल पण आहे, पण आपण तिथे न जाता आता सध्याला वसुंधरा फॉलकडे चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट.
बघू शकता तुम्ही हे वसुंधरा फॉल.
जायचं का आपण वसुंधराला? होय.
वरती तो कोणता फॉल कडे जायचंय
हा. इकडं खाली आता फॉल.
तर बघूया. हा नाही चालू आहे, बघतो आम्ही वसुंधरा फॉल. सोपा रस्ता जर असेल तर मग जातो. बघू शकता ही पूर्णपणे लाल माती आहे. हे आपल्या इकडे नाही भेटायची, हे इकडे ह्याच साईडला लाल माती बघायला भेटते. पूर्ण लाल माती आहे. रस्त्याचे कामं चालू आहेत त्यामुळं, आणि पावसाच्या आधी मग खूप म्हणजे खराबी होण्यापेक्षा आधीच व्यवस्थित तयारी चालू आहे रोडची. का कसे बसले ते छोटेसे, ते बस गेला तो छान. ते पण कशी उड्या मारते चालले ते, काहीतरी खात होते. बघू शकताय ते सावलीला जाऊन बसले ते आता.
डोंगर दाखव ना, किती जवळ आलेत आपण आता.
पाहता हा डोंगर जेवढं बघावं तेवढं कमीच आहे. बघू शकता हा डोंगर. फिरून आल्याच्या नंतर आम्ही आता जेवायला म्हणजे नाश्त्याला वगैरे थांबलेलो आहोत. तुम्ही बघू शकता नाश्ता आणि मग निघतो. बाय. आता आणि आम्ही मँगो काहीतरी कार थंडगार काहीतरी प्यावं म्हणून थंड पितोय. मँगो लस्सी घेतली. आता बहुतेक सगळं फिरून झालंय, तर आम्ही आता घरीच जाणार आहोत. वेळ लागेल तर उन्हाचं थांबत थांबत जाऊ. Bye bye.